नशेसाठी इंजेक्शन, दिल्लीतील युवकाचे कनेक्शन उघड. मेफेनटर्माइन सल्फेटच्या सदतीस बाटल्या जप्त, गुन्हे शाखेची मोठी कारवाई. अहिल्यानगर शहर परिसरात नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या प्रतिबंधात्मक इंजेक्शनची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या एका तरुणाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तेवीस जानेवारी रोजी पहाटे पकडले. रोहित रघुनाथ बांगर, वय पंचवीस, राहणार बागरपट्टी अशी अटक केलेल्या आरोपीचं नाव असून त्याच्याकडून सुमारे अकरा हजार सहाशे तेरा रुपये किमतीच्या सदतीस बाटल्या जप्त करण्यात आली आहे. सदर युवकाने दिल्ली येथील सलमान नावाच्या इस्मानकडून सदर इंजेक्शन कुरिअरने मागवले होते. त्यामुळे नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या इंजेक्शनचे कनेक्शन उघड झाले आहे. मेफेनटर्माइन सल्फेट हे औषध डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय विकण्यास बंदी असतानाही वरील आरोपी कोणताही परवाना नसताना त्याची विक्री करत होता. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार गणेश लबडे, संतोष खैरे, सुयोग सुपेकर, दीपक घाटकर, रोहित येमुल, अमोल आजबे, उत्तरेश्वर मोराळे, महिला पोलीस अंमलदार वंदना मोडवे यांच्या पथकाने केली. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शहरात गस्त घालत असताना बागरपट्टी येथील सिद्धेश्वर मंदिर परिसरात एक तरुण कुरिअरनं मागवलेली नशेची औषधं विकण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा लावून रोहित बांगर याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे असलेल्या कापडी पिशवीत वरील प्रकारचे इंजेक्शन सदतीस बाटल्या आढळून आल्या. ही औषधे परवाना नसताना त्याची विक्री करत असल्याचे समोर आले. चौकशी दरम्यान आरोपीनं हे औषधे दिल्ली येथील सलमान नावाच्या व्यक्तीकडून कुरिअरद्वारे मागवल्याची कबुली दिली. जिममध्ये व्यायाम करणाऱ्या तरुणांना आणि इतर ग्राहकांना नशा करण्यासाठी ही विना बिल इंजेक्शन विकली जात होती. या इंजेक्शनच्या वापरामुळे मानवी आरोग्यास आणि जीविकास मोठा धोका निर्माण होऊ शकतो. या प्रकरणी पोलीस हवालदार गणेश लबडे यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास तोफखाना पोलीस करीत आहे.